आज आम्ही विटा येथून संपूर्ण देशभरातील गलाई बांधवांना एक खुशखबरी आणि एक चांगला संदेश देण्यासाठी पत्रकार परिषद घेत आहे.
विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या नाथाष्टमी उत्सवानिमित्त विटा नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांना तसेच आमच्या असंख्य प्रेक्षक, जाहिरातदार व हितचिंतकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विटा लाईव्ह न्यूज चॅनल परिवार.
आपल्या महाराष्ट्राच्या सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर एवढा मोठा दुष्काळ होता आणि या दुष्काळग्रस्तातून आपल्या या मातीतून काहीतरी आपला परिवार चालवण्यासाठी आणि आपल्या परिवाराला जगवण्यासाठी आपली लोक, आपली युवा पिढी, आपली मुलं संपूर्ण देशभरामध्ये सोन्या चांदीच्या व्यवसायात गेले. पण आता शंभर ते दीडशे वर्षाचा इतिहास आपल्या गलाई बांधवांचा आहे. पण आम्ही गलाई बांधव एकत्रित नसल्यामुळे आम्हाला फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. पण आज आम्ही एक अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन संस्थेचं स्थापना केली आणि या संस्थेमध्ये लाखोंच्या संख्येने गलाई बांधव आमच्याबरोबर जुडले आणि माझ्या खांद्याला खांदा देऊन सर्वजण माझ्या पाठीशी उभा राहिले. म्हणून आज बावीस राज्यामध्ये सहाशे एकाहत्तर जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व गलाई बांधवांना एकत्रित करण्याचं काम केलं. आम्ही आमच्या धंद्याविषयी फार मोठ्या प्रमाणात पैसा कमवून आपल्या महाराष्ट्राच्या या दुष्काळग्रस्त भागाला सोनेरी बिल्डिंगचं एक सौंदर्य दिलं. प्रत्येक सोना चांदी व्यावसायिकांनी आपल्या जमिनीमध्ये लाखो रुपये खर्च केले आणि अशा या संपूर्ण देशभरातील गलाई बांधवाच्या व्यवसायाला बऱ्याच ठिकाणी अडचणींना आपल्या व्यापाऱ्यांना तोंड द्यावं लागलं. तर त्या अडचणीला त्या अडचणी सोडवण्यासाठी, त्या अडचणींना मात देण्यासाठी आणि आपल्या गलाई बांधावर येणाऱ्या अडचणीला मदत होण्यासाठी आम्ही हे संघटन बनवलं. आणि हे संघटन बनवल्यानंतर लोकांची आस्था आमच्या प्रती एवढी वाढली की आज लाखोंच्या संख्येनं आमच्याबरोबर सर्व गलाई बांधव जुडले. तर आता आपला देश विश्वामध्ये आर्थिक व्यापारामध्ये फार मोठ्या स्तरावर आहे आणि या आर्थिक व्यापारात आपल्या मराठी लोकांचं फार मोठं अर्थव्यवस्थेमध्ये फार मोठं योगदान आहे आणि आम्हाला आतापर्यंत कुठल्याही प्रकारची सरकारकडून सूट मिळालेली नाही. आमची मागणी आहे सरकारला, आमच्या या गलाई व्यवसायाला लघु उद्योगचा दर्जा द्यावा आणि सूक्ष्म रिफायनरी आतापर्यंत सरकारनं मोठमोठ्या रिफायनरीना लायसन्स दिले, पण आमचा चौदा ते पंधरा लाख लोकांचा व्यवसाय आणि त्यांच्या पाठीशी त्यांचा परिवार असं दीड ते दोन करोड लोकांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे. म्हणून आम्ही इथं नव्हे तर दिल्लीमध्ये संघर्ष करायला लागलोय. आतापर्यंत बऱ्याचशाच विभागीय मंत्र्यांना आम्ही लेटरच्या द्वारा लेटरच्या द्वारा सगळ्या मागण्या आम्ही दिलेल्या आहेत आतापर्यंत अशा. तर त्या मागण्या आमच्या एवढ्याच आहेत की आमच्या धंद्याला लघुउद्योगचा दर्जा द्यावा, स्मॉल इंडस्ट्रीचं लायसन्स द्यावं. सगळ्यात मोठी बाब म्हणजे आम्हाला सगळ्यात मोठा त्रास होतोय चारशे कलम चारशे अकरा आता नवीन आलेला आहे तीनशे सतरा, तर त्या कलमांतर्गत आमच्या या गलाई बांधवांना फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही केंद्रीय मंत्री, स्थानीय विभागाचे मंत्री यांना आम्ही विनंती केलेली आहे की आमच्या या मागण्यावर थोडा विचार करून चारशे अकरा मध्ये आम्हाला संशोधन पाहिजे. आमच्या या लोकांना, आमची लोक मजुरीचं काम करतात, घेण्या देण्याचं काम करतात, तर ते रितसर करतात आणि ज्या वेळेला अशा घटना होतात त्यावेळेला प्रत्येक मंडीमध्ये हे बाहेरचा व्यापारी आहे म्हणून आम्हाला त्रास दिला जातो. त्यासाठी आम्ही देशभरातील गलाई बांधवांचं एकत्र करून सर्वांना आम्ही एक आठ येत्या आठ मेला दिल्ली येथे जवाहरलाल नेहरू स्टेडियमच्या ऑडिटोरियममध्ये एक भव्य महामेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. आणि त्या भव्य महामेळाव्यास संपूर्ण देशातून हजारोंच्या संख्येने आमचे गलाई बांधव, सोना चांदी व्यापारी, हॉलमार्क सेंटरचे व्यापारी, मार्किंगचे व्यापारी, टन्स टेस्टिंगचे व्यापारी आणि ज्वेलर्स व्यापारी, जेवढे बी आपले मराठी व्यापारी आहेत ते सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. आणि त्या या कार्यक्रमामध्ये आपले केंद्रीय मंत्री असतील, आपल्या महाराष्ट्राचे मंत्री असतील, या सर्व सन्मानित नेत्यांना बोलवून तिथे सत्कार समारंभाचा कार्यक्रम, सन्मान समारोहाचा कार्यक्रम होणार आहे. आणि आपल्या गलाई बांधवांच्या तर्फे सर्व मान्यवरांचं स्वागत करून आम्ही त्यांना विनंती करणार आहे की आपण आम्हाला मदत करा आणि आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली लोक प्रत्येक जिल्ह्यामध्ये चार चार पाच पाच हजाराच्या लोकसंख्येनं लोक आहेत आणि ते तुमचेच मतदार आहेत आणि या मतदारांचा थोडासा अडचणीचा कालावधी तुम्ही लक्षात घेऊन आमच्या या व्यापाराला मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि या मेळाव्यामध्ये लाख हजारोंच्या संख्येनं गलाई बांधव येणार आहेत आणि गलाई बांधवांचा मान सन्मान, त्यांची प्रतिष्ठा आणि व्यापारामध्ये येणाऱ्या उज्ज्वल पिढीचं, युवा पिढीचं भविष्य जीवनपर्यंत सार्थक व्हावं म्हणून आम्ही संघर्षरत आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमा माध्यमातून याच्या अगोदर सुद्धा संघटनेनं जी कामं केलीत ती आपल्या चॅनलनं प्रामुख्यानं समाजासमोर दाखवून दिली आहेत आणि घराघरामध्ये आपल्या चॅनलच्या वती कडून हे सगळ्या गोष्टी प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. त्यामुळे आपल्या चॅनलच्या बी मनापासून आम्ही सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि आता सर्वांना आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की हा संघर्षाचा जो मेळावा घेतलाय आम्ही, त्या मेळाव्यामध्ये सर्वांनी उपस्थित राहावं आणि आम्ही आपल्या या गलाई व्यावसायिकांना केंद्रातून काहीतरी मिळवून देणारच अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.